नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की चिनू, मनू आणि बनीने वसुंधराला घरी आणलेलं असतं. ते आपल्या बाबांना फोन करून आपल्या आईची तब्येत बिघडली आहे हे सांगतात. हे ऐकल्यावर लगेच ते तिथे जाऊन वसुंधराला घरी आणतात. डॉक्टर येऊन तपासून बघतात, तेव्हा त्यांचं इन्सुलेशन कमी झालं हे सांगतात. हे सांगितल्यानंतर त्याचे आईबाबा म्हणतात की जास्त फार काही काळजीचं कारण नाही आहे ना. तेव्हा डॉक्टर म्हणतात की काही काळजीचं कारण नाही आहे, दोन चार दिवस आराम केला की व्यवस्थित होतील, छान नारळ पाणी प्या म्हणजे काहीच काळजी नाही. हे ऐकल्यानंतर सगळेजण खुश होतात. तेव्हा वसुंधरा म्हणते की चिनू, मनू, बनी सॉरी बरं का, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला ना. त्यावर ते म्हणतात की नाही आई, आम्ही खरंच खूप घाबरलो होतो, तुझी तब्येत बिघडत चाललेली आणि आम्ही काहीच करू शकत नव्हतो. हे ऐकल्यानंतर वसू त्यांना घरी जाण्यास सांगते. चिनू मनू नाही म्हणतात की आम्ही तुला घेतल्याशिवाय इथे नाही जाणार, तुझी तब्येत बरी नाही आहे, मग आम्ही इथून का जाऊ. तेव्हा वसू म्हणते की अगं असं केलं नाही तर घरातल्यांना काय वाटेल. हे ऐकल्यानंतर ते म्हणतात की का. तेव्हा वसू म्हणते की अरे तुमचा बाबा पण तर बरा नाही आहे ना, त्यांची काळजी घ्यायला सुद्धा कोणीतरी हवं. हे ऐकल्यानंतर चिनू मनू घरी जाण्यासाठी तयार होतात. इकडे विशाखा लकीला ओरडत असते की तुझ्याच्याने एक कामसुद्धा नाही झालं, त्या एवढ्या चिरकुटला आकाशला मारणं तुला जमलं नाही. तो नेहमी त्या गुंडांकडे काम दिलं, माणसांना काम दिलं, ते नेमके आयत्यावेळी घोळ घालतात. लकीला जरा संशय येतो आणि तो म्हणतो की घोळ घालतात म्हणजे तुम्हाला कसं माहिती हे सगळं. विशाखा म्हणते की अरे मला वाटलं असं म्हणून मी तुला म्हटलं, पण त्या लोकांनी घोळ घातलाच ना. लकी म्हणतो की अहो घालू द्या ना, काय होते त्याला, आकाश वाचला, आता आपण थोडे दिवस शांत बसू, आपल्या मनासारखं होतंय ना. वसुंधरा आपल्याला त्या घरातून बाहेर जायला हवी होती, वसुंधरा बाहेर गेली. अहो गेली ते गेली, तिने डिवोर्स पेपरवर सुद्धा सही केली. आपल्या रस्त्यातला काटा कायमचा बाजूला झालाय, तुम्ही हा पण विचार करा ना. आणि आकाशला मारणं काही एवढं नाही आहे अवघड काम, थोडे दिवस जाऊ द्या. बाकी तुमचं काय टेन्शन आहे की त्या घरात परत आकाशला सगळं सत्य समजेल, त्याची जबाबदारी माझ्यावर सोडा, मी त्याला बरोबर हँडल करतो. विशाखाला सुद्धा लकीचं म्हणणं पडतं आणि लवकरात लवकर ॲक्शन घ्यायला लकीला सांगतो. लकीनं ते सगळं ऐकतो आणि विशाखाला तिथून नमस्कार करून पुढचा प्लॅन करण्यासाठी निघून जातो. इकडे जयश्रीला कळालेलं असतं की आकाश बरं आहे, ते घरी येतात. घरी आल्यानंतर घरातले सगळे आकाशबद्दल चौकशी करत असतात. तेव्हा जयश्री सांगते की हो ठीक आहे, सगळं ठीक आहे. माधवराव म्हणतात की आकाशला शुद्ध आली. हे ऐकल्यानंतर अवनी तनया खूप खुश होतात. विशाखाला असं माहीत असतं की हा पुढे काहीही करणार नाही, म्हणून ती तिचा प्लॅन चालू करायला चालू करते. हे सगळं झाल्यानंतर सगळेजण खूप खुश होतात. तेव्हा तनया म्हणते की सगळं ठीक आहे, पण चिनू मनू भेटायला हवेत, त्या अजून आल्या नाहीत. जयश्री आणि माधवला वाटतं की सकाळी गेलेल्या चिनू मनू अजून आल्या नाहीत, म्हणून त्यांना काळजी वाटायला लागते. तेवढ्या चिनू मनूला घेऊन वसूचे बाबा येतात. त्यांना बघितल्यानंतर माधवराव जयश्री खूप चिडते.
तेव्हा चिनू मनू म्हणतात की आजी आजोबा रागावू नका, त्यांनी आम्हाला घरी आणले, बाकी काहीही केलेलं नाही आहे. हे ऐकून जयश्री त्यांना अजूनच बोलते आणि तिथून त्यांना हकलून लावते, परत इथे यायची गरज नाही, आमच्या घरातल्यांपासून लांब राहावा असं म्हणून त्यांना सांगते. ते विचारत असतात की काय झालं, अहो आम्ही खरंच थोडंसं ट्रॅफिक होतं त्यामुळे आम्हाला यायला उशीर झाला. आणि ते सुद्धा खरं सांगतात की वसूनं व्रत केलं होतं, आकाश बरा व्हावा म्हणून वसूनं व्रत केलं, त्या ह्याच्यात तिची तब्येत बिघडली, पूर्ण रात दिवसभर पोरगी उन्हातान्हात मंदिराला फेऱ्या मारत होती. हे ऐकून माधवरावांना धक्का बसतो की वसू अशी का वागते, त्यांना या वागण्यामागचं खरं कारण काही कळत नाही. ते सगळं झाल्यानंतर जयश्री म्हणते की तुमची नाटकं बंद करा आणि इथून जा, परत इथे यायची गरज नाही. चिनू म्हणू तुमच्याकडे तर मी बघूनच घेणार आहे असं म्हणून ते त्यांना रूममध्ये पाठवून देते. ती गेल्यानंतर लगेच विशाखा तिथे येते. विशाखा आल्यानंतर म्हणते की काय गं जयश्री कसं आहे? तेव्हा ती म्हणते की अगं आकाशला खरंच शुद्ध आली आहे. हे ऐकल्यानंतर विशाखा जयश्रीला विश्वासात घेऊन म्हणते की हो ना, मला वाटलं होतं आकाशला काहीसुद्धा होणार नाही, सगळं जयश्री क्रेडिट आपल्या त्या गुरुजींना गुरुजींनी दिलेल्या उपायामुळे झालं हे तिला वाटायला लागतं. तेव्हा जयश्री विशाखाला thank you म्हणत असते की अगं तू गुरुजींमुळे सांगितलं ना ते सगळं खरं झालं. तेव्हा ती म्हणते की हो खरंच लवकर उपाय केला. माधवरावला थोडं खटकतं पण ती काहीच बोलत नाही. ते सगळं झाल्यानंतर विशाखा जयश्रीच्या मनातलं काढून घेतल्यानंतर तिथून जाते. पण ती जाताना पूर्ण प्लॅन करून जाते की वसुंधराला परत या घरात आणायचं नाही, या प्लॅननेच ती तिथून निघून जाते. इकडे वसुंधरा एकटीच घरात बसलेली असते, ती खूप काळजीत असते. बाबा तिथे पोहोचल्यानंतर वसुंधराला म्हणतात की ऐक ना वसुबाळ, थोडे दिवस तू तिथे जाऊ नकोस. तेव्हा वसू म्हणते की का, काय झालं बाबा? तेव्हा ते म्हणत होते अगं तुझे सासरचे खरंच खूप चिडलेत, त्यांचा राग थोडा शांत होऊ दे, मग तू तिथे जा, नाहीतर ते आधीच खूप चिडलेत आणि रागाच्या भरात काहीतरी व्हायचं. तेव्हा वसुंधरा म्हणते की नाही बाबा, जे काही झालं ते झालं, मी त्यांचा सगळा राग सहन करेन, सगळं ऐकून घेईन, काय झालं शेवटी ती माझीच माणसं आहेत ना, मला त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे, चूक माझीच आहे असं म्हणून ते आपल्या आईवडिलांना समजावत असते. कारण मला तिथे जाणं भाग आहे, त्यांची काळजी घेणंसुद्धा माझं कर्तव्य आहे असं म्हणून ती आपण जाणार असा हट्ट करायला लागते. इकडे लकी काही सामान घेऊन घरी पोहोचलेला असतो. माधवराव बघतात आणि म्हणतात की अरे लकी हे काय? तेव्हा लकी म्हणतो की याहो मला जयश्री आईंनी सांगितलेलं आहे की हे सगळं सामान आणायचं. तेव्हा ते म्हणतात की कशासाठी? तेवढ्या जयश्री तिथे पोहोचते आणि म्हणते की हो मीच सांगितले त्याला हे सगळं आणायला, नवीन कपडे आहेत आणि आरतीचं सामान आहे, माझा आकाश येईल ना तेव्हा मी त्याची आरती काढून दारातच त्याची नजर काढणार आहे आणि आपण सगळ्यांनी सुद्धा नवीन कपडे घालायचेत, आकाशला अजिबात बोर वाटलं नाही पाहिजे. हे ऐकून माधवरावांना पटत नाही पण तिच्या होमध्ये हो म्हणतात. इकडे वसुंधरा आपली बॅग भरून आपल्या आकाशच्या घरी जायला निघालेली असते.
जेव्हा ती निघालेली असते तेव्हा ती बाबांना म्हणते की बाबा जाते, काही सामान राहिलं असेल तर मागणं पाठवून द्या. हे ऐकल्यावर बाबा म्हणतात की मी सोडायला येऊ का? वसू म्हणते की नाही, त्याची काही गरज नाही, मी जाईन असं म्हणून ती जायला लागते. ती तिथे थोडा वेळ बसते, पाया पडते. तेवढ्यात जयश्री दारात पोहोचते. जयश्री वसूकडून वचन घेणार आहे की तिच्या आयुष्यातून, आकाशच्या आयुष्यातून तू कायम निघून जा तरच आकाशची तब्येत ठीक राहील. हे ऐकल्यानंतर वसूसुद्धा जयश्रीला वचन देताना दिसणार आहे. पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की आकाश घरी येतो. जयश्री त्याचं ओवाळून स्वागत करते. आल्यानंतर तिला वसुंधरा कुठेच दिसत नाही म्हणून तो जयश्रीला विचारतो की वसुंधरा कुठे आहे, सकाळपासून मला दिसली नाही. तेव्हा जयश्री खोटा खोटाचा ड्रामा करत सांगते की अरे ती हे सगळं खोटं वागली, खोटं होती ती, पैशासाठी लग्न केलं, प्रॉपर्टी हवी होती ना म्हणून हे सगळं तिनं केलं. तेव्हा आकाशला काही खरं वाटत नाही. तेव्हा तो म्हणतो की हे कसं शक्य आहे? जयश्री म्हणते की हो, आम्हाला सुद्धा विश्वास बसत नव्हता, तिला पोलिसांच्या ताब्यात देऊ म्हणून तिने डिवोर्स पेपरवर सही केली आणि तुला सुद्धा करायला सांगितली. लकी हे सगळं कान देऊन ऐकत असतो. हे बघितल्यानंतर आकाशला खरं वाटत नाही. तो तिला भेटण्यासाठी जातो. भेटायला गेल्यानंतर तो म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी पैशासाठी लग्न केलं, लकी तुमचा नवरा आहे, हे सगळं वसू हो म्हणते. शेवटी तो विचारतो की ते लोक तुम्हाला पोलिसात देतील म्हणून तुम्ही हो म्हटलात का? त्यावर वसूला दिलेलं जयश्रीला वचन आठवतं आणि ती हो म्हणते. हे सगळं झाल्यानंतर आकाशला खूप राग येतो. तो तिथून तडक निघून जातो. आता हे पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे की आकाशसमोर कशा पद्धतीने सत्य येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा या चॅनलवरच्या अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.